उपस्थित माझे सहकारी पत्रकार बंधू भगिनी आणि मित्रांना माझा नमस्कार. मी Shivaji Jadhav, all India forward bloc या पक्षातर्फे मावळ मतदारसंघामध्ये अधिकृत उमेदवार आहे. माझं चिन्ह सिंह आहे. माझा थोडक्यात परिचय जो आहे तो मी जवळपास 25 वर्ष भारत सरकारच्या संरक्षण खात्यामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि सर्व्हिस करीत असताना मी कामगारांचं नेतृत्व केलेलं आहे. हे नेतृत्व स्थानिक लेवलवर बरोबरच करता करता मी राष्ट्रीय पातळीवर सुद्धा केलेलं आहे. भारत सरकारची एक जी महत्त्वाची बॉडी आहे, संयुक्त सल्लागार समिती, संरक्षण क्षेत्रामध्ये जी काम करते, त्याच्यामध्ये मी अनेक वर्ष सदस्य राहिलेलो आहे आणि संरक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे कल्याणाचे प्रश्न असतील, प्रोडक्शनचे असतील, क्वालिटीचे असतील, अशा सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची माझा कायम संबंध राहिलेला आहे. अनेक कामगारांच्या कुटुंबियांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत मिळवून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. 2013मध्ये मी व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतलेली आहे आणि त्यानंतरही ट्रेड युनियनच्या मार्फत माझं कामकाज हे चालूच आहे, संपर्क माझा चालूच आहे. माझ्याकडे लोक येतात आणि मी त्यांना मदत करत असतो. संरक्षण क्षेत्रामधले आपल्या पुणे पिंपरी चिंचवड विभागामध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला माहिती आहे. आणि या प्रॉब्लेमच्या बाबतीत बऱ्याचदा या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, यांनी सुद्धा माझ्याकडनं मदत घेतलेली आणि वेळोवेळी मला जी जमल ती मदत मी त्यांना केलेली. कारण संरक्षण क्षेत्रामध्ये इतर कुणाचा फार हस्तक्षेप नसतो, परंतु आम्ही स्थानिक त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असल्यामुळं, युनियन लीडर असल्यामुळं मी अगदी आमदार खासदारांना सुद्धा वेळप्रसंगी मदत केलेली. तर असा माझा छोटासा ट्रेड युनियनच्या माध्यमातून लोकसेवेचा छोटासा एक प्रवास आहे. आता या वर्षी 2024 मध्ये आपली आता ही जी लोकसभा निवडणूक होतीये याच्यामध्ये भाग घेण्याचं कारण किंवा निवडणूक लढवण्याचं कारण जे आहे त्याच्यामध्ये अनेक अशी कारणं आहेत. मुळातच कामगार नेता म्हणलं की एक चळवळीचा नेता असतो. आंदोलनं, रस्त्यावर उतरणं, सरकारच्या विरोधात जाणं, वेळप्रसंगी मॅनेजमेंटच्या विरोधात जाणं आणि कामगारांच्या किंवा कष्टकऱ्यांच्या हिताचं काम करणं हे एका लोकनेत्याचं, एक कामगार नेत्याचं काम असतंय. आणि ती सवय आमच्या रक्तामध्ये 25-30 वर्षापासून आहे. आणि आता ती कुठंतरी ज्यावेळी देशाची एकूण परिस्थिती बघतोय तर ही परिस्थिती मानसिक संतुलन राहून देत नाही, शांतता राहून देत नाही मनामध्ये. आणि मग काय प्रश्न आहेत या देशामध्ये? तर ज्यावेळेस आम्ही ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचा विचार करतो, सुभाषचंद्र बोस यांचा विचार करतो, तर त्यांना म्हणा, महात्मा गांधींना म्हणा, जी या देशामध्ये लोकशाही अभिप्रेत होती, तर मला असं वाटतंय की अजूनही आपण लोकशाहीपर्यंत पोहोचलेलो नाही आहोत.
आपण ब्रिटिशांकडनं स्वातंत्र्य झालो, परंतु परत एकदा आपण कुणाच्या तरी गुलामगिरीमध्ये चाललोय का अशी भीती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाही आहे का हा प्रश्न ज्यावेळेस मी स्वतःला विचारतो त्यावेळेस मला असं वाटतं की आपल्या या देशामधला आपला जो गरीबातला गरीब बांधव आहे, त्याच्या शेवटचा जो टोकाचा जो आहे त्याच्यापर्यंत जर साधा आपण पिण्याचं स्वच्छ पाणी देऊ शकत नसेल तर त्याला लोकशाहीचा लाभ मिळाला आहे का? जर आपण रस्ते देऊ शकत नसेल आपल्या देशबांधवांना काही, तर त्यांना लोकशाहीचा लाभ मिळाला आहे का? जर आपण न्यायव्यवस्थेमध्ये भेदभाव ठेवलाय, आज जर एखादा सर्वसामान्य माणूस एखाद्या सेशन कोर्टमध्ये एखादी केस जिंकला, परंतु समोरचा माणूस जर आर्थिकदृष्ट्या बलाढ्य असेल तर तो हायकोर्टात जातोय, तिथंही हा जर जिंकला तर तो सुप्रीम कोर्टात जातोय. मग गरीबाची ऐपत आहे का हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाण्याची? म्हणजे तिथंही भेदभाव आहे. शिक्षणामध्ये भेदभाव आहे. आज नगरपालिकेच्या शाळा, कॉर्पोरेशनच्या शाळा, कॉन्व्हेंट स्कूल, त्याच्यानंतर मग एकदम पाचगणी सारख्या हायर लेवलच्या स्कूल, म्हणजे शिक्षणामध्येही संधी नाही. म्हणजे आज खरं लहान मुलांपर्यंत सुद्धा लोकशाही पोचलेली नाहीये. तरुणांची परिस्थिती आज काही वर्षांपासून फार बिकट झालेली आहे. आज देशामध्ये उद्योगधंदे कमी होत चाललेत. महाराष्ट्राची तर दुर्दशा फार वाईट आहे, कारण महाराष्ट्रामध्ये असलेले उद्योग बाहेर चाललेत. महाराष्ट्रामध्ये मागच्या लॉकडाऊन किंवा नोटबंदीच्या काळामधला जर विचार केला तर लाखो उद्योग बंद पडलेत, लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्यात. आणि असं असताना हे सरकार नोकऱ्या देण्याचा वादा करतंय, वायदा करतंय, देत नाहीये. परंतु आज जर तुम्ही मोबाईलमध्ये किंवा ऑनलाईन मार्फत पाहिलं असेल तर बुस्टा बीड असेल, बिग डॅडी असेल, ड्रीम इलेव्हन असेल, जंगली रम्मी असेल, अशा योजना सरकारने जसं काही तरुणांसाठी आणल्यात की त्याच्यामध्ये त्यांनी अडकून राहावं, बाकीचा विचारच करू नये. ते सरकार या तरुणांना कुठं नेऊ पाहतंय? आज आपला देश सगळ्यात जगातला तरुण देश मानला जातोय, म्हणजे सगळ्यात जास्त तरुणांची संख्या आपल्याकडे आहे. मग यांना हे भरकटवून कुठंतरी अडकून ठेवण्याचा प्रयत्न सरकार करतंय का, असे प्रश्न मनामध्ये निर्माण होत आहेत. आणि म्हणून कुठंतरी असं वाटतंय की कुठंतरी या समाजामध्ये, या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही पोचलेली नाहीये. आणि हे पोचवायचं काम, हे पोचवायचं स्वप्न जे सुभाष बाबूंनी पाहिलं होतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज निवडणुकीमध्ये उतरावं लागतंय, असं मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायचं.
तर मावळात एकूण जवळपास 25 लाख मतदार आहेत. या सगळ्या मतदारांपर्यंत आपण कसं पोहोचणार आहात? कारण की आपण आताच उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि अजूनही तेवढे परिचित नाही आहात, म्हणजे जे विद्यमान जे दोन्ही उमेदवार आहेत दोन्ही पक्षाचे. तर आपण म्हणजे हे कसं आव्हान पेलून जाणार?
सर, काय होतंय की आपल्याकडं मीडियाच्या माध्यमातून जी प्रसिद्धी दिली जाते आणि जो प्रचारामध्ये जोरात आहे, असं एक चित्र निर्माण केलं जातं की तो जिंकून येणार आहे. खऱ्या अर्थानं आज माझ्याबरोबर तुम्ही पाहिलं असेल तर शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, मावळा संघटनेचे अध्यक्ष आहेत, BRSचे पदाधिकारी आहेत, अजून इतर काही क्षत्रिय मराठा संघटना, इतर बऱ्याच काही संघटना माझ्यासोबत आहेत आणि यांचं आपल्या पद्धतीने अंडरकरंट काम चालू आहे. आजही मला खात्री आहे की जर उद्या सकाळी इलेक्शन घेतली, उद्या सकाळी, अजून आम्ही प्रचाराला खऱ्या अर्थाने आज सुरुवात आहे, उद्या सकाळी जरी मतदान घेतलं तरी किमान 2.5 लाख मतं मला पडतील. एवढी मताची तयारी ह्या लोकांनी आधीच केलेली आहे. आणि अजून काही ज्वलंत प्रश्न लोकांपुढे यायचे आहेत, आमची भूमिका लोकांपुढे यायची, आमचा प्रचार लोकांपुढे यायचा आहे आणि याच्या माध्यमातून निश्चितपणे विजयाची घोडदौड ही या तुम्हाला जे काही वाटतंय संभाव्य दोन्ही उमेदवार त्यांच्या आम्ही निश्चितपणे पुढे निघून जाऊ, याची मला खात्री आहे.
मावळच्या मतदारांनी तुम्हालाच का मतदान करावं, वोट करावं?
असं आहे मॅडम की आता मी खरं तर माझा एक प्रयत्न होता की आम्ही काय करणार हे सांगावं, तर करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी मी आधी पण उल्लेख केला की काय करायचं मला, परंतु आज जर सध्याची परिस्थिती पाहिली तर तुम्ही जे आता बोललात, सर बोललेत की संभाव्य दोन उमेदवार आहेत, दोन्ही शिवसेनेचे आहेत, फक्त एक शिंदे गटाचा आहे आणि एक उद्धव ठाकरे गटाचा आहे. दोघांचा जर इतिहास पाहिला तर साधारणतः 2014 पर्यंत एक उमेदवार काँग्रेसमध्ये होते. ऐन वेळेस त्यांनी या ठिकाणी जे सगळ्यात पहिले मावळचे खासदार होते गजानन बाबर, कदाचित तुम्हाला सर्वांना माहिती असेल, गजानन बाबरांच्या बाबतीत आजही चर्चा होती ज्यावेळी पब्लिकमध्ये, तर फार सिन्सिअर आणि निस्वार्थी नेता म्हणून होती. आणि असा हा धडाडीचा नेता, परंतु धडाडीचा नेता आणि इमानदार असला की पैशानी कमी पडतो आणि मग पैशाच्या जोरावर त्यावेळेस बारणे साहेबांनी तिकीट घेतलं आणि शिवसेने किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना निवडूनही दिलं. आज जर तुम्ही पाहिलं तर साधं खासदार निधी जो दिलेला असतो तो सुद्धा पूर्ण वापरला गेलेला नाही. खरं तर या गोष्टी तुमच्याकडनं पब्लिश व्हायला पाहिजेत, आमच्याकडनं होण्याच्या ऐवजी. आज शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची मला क्यू वाटते की 10 वर्षापूर्वी झालं, आज 10 वर्षानंतर पुन्हा तेच होतंय. ज्यांनी 25 ते 30 वर्ष राष्ट्रवादीमध्ये काढली असे वाघेरे साहेब आज अचानक इलेक्शनच्या 4 दिवस अगोदर शिवसेनेमध्ये येतात आणि पुन्हा पुन्हा एकदा पैशाच्या जोरावर तिकीट घेत आहेत. मला शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना हा प्रश्न विचारायचा तुमच्या माध्यमातून की तुमच्या पाठीला कणा आहे का नाही? कारण तुम्ही नुसते काय सतरंजाच उचलणार आहात का आयुष्यभर? कोणीतरी 10 वर्षांनी येणार पुन्हा आणि पैशाच्या जोरावर तिकीट घेणार आणि तुम्ही त्याच्या मागे ओरडत राहणार फक्त. तर मला त्यांना त्यांच्यातला स्वाभिमान जागृत करायचा आहे की खऱ्या अर्थानं तुमच्या स्वाभिमान असेल तर जागृत व्हा, आमच्या बरोबर या. येणाऱ्या विधानसभा असतील, नगरपंचायत असतील, नगर परिषद असतील, नगरपालिका असेल, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला संधी देऊ आणि तुम्हाला नेते बनवायचं काम आम्ही करू.
सर, पुण्याचे जे दोन तीन मतदारसंघ असेल, म्हणजे मावळ असेल, पुणे असेल किंवा बारामती असेल, इथे म्हणजे इंडिपेंडंट उमेदवार याच्याकडे असं पाहिलं जातं की तो मताची विभागणी करेल, एकूण येणार नाही. तर आपल्याला खात्री आहे का आपल्या जिंकण्याविषयी आणि आपल्या उमेदवारीमुळे मताची विभागणी याविषयी काय सांगाल?
सर, प्रत्येक उमेदवार ज्यावेळेस उभा राहतो तर तो आपली मतदान घेण्याचा विचार करतो, त्याच्यामुळे कुणाची विभागणी होणार आहे हा पाहणाऱ्याचा दृष्टिकोन आहे. मला खात्री आहे की या वेळेच्या निवडणूक ही निवडणूक माझ्यासाठीच लागलेली आहे असं मला वाटतं. ते म्हणतात ना की ज्यावेळेस ते हिंदीमधला एक डायलॉग आहे, जब तुम शिद्दत से कोई चीज को चाहते हो तो पूरी कायनात कोशिश करती की वो तुम्हारी मदद करती है, असं काहीतरी तो डायलॉग आहे. तर तसं मला या इलेक्शन मधला तो फील आहे. मला खात्री आहे की यावेळच्या निवडणुकीमध्ये 100% आम्हीच विजय होणार आहोत.
एखादं मावळाचं समाजकारण सांगा की जे समाजकार्य केले.
मी ऍक्च्युली माझं काम ट्रेड युनियन मध्ये जास्त आहे, परंतु माझं मुळातलं गाव मावळामध्ये आहे. माझं आता मतदानही जर तुम्ही पाहिलं तर मावळामध्ये आहे. मावळमध्ये पाचाने गाव आहे, इंदवडीपासून साधारणतः 14 किलोमीटर पुढे आहे. तिथं माझं नेटिव्ह आहे, माझी शेतीवाडी तिथं आहे आणि माझं मतदानही तिथं आहे. मावळातले प्रॉब्लेम मला बऱ्यापैकी माहिती आहेत. आज माझ्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, यांना घाटाच्या खालचे जे काही कर्जत, उरण, पनवेल इकडचे प्रॉब्लेम चांगले माहिती आहेत. BRSचे नेते मंडळी आहेत, त्यांनाही मावळचे आणि खालचे सुद्धा प्रॉब्लेम माहिती आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये माझी कर्मभूमी आहे, त्यामुळे इथले प्रॉब्लेम मला चांगले माहिती आहेत. आणि या सगळ्या प्रॉब्लेम बरोबर नुसतं प्रॉब्लेम माहिती असून उपयोग नाही, त्या प्रॉब्लेमवरचे सोल्युशन सुद्धा मला माहिती आहेत आणि त्यामुळं या सगळ्या सोल्युशन्सवर काम करायचंय. आज साधा एक प्रश्न आहे आपल्याकडं की तुमच्या माझ्या आरोग्याशी निगडीत पवना नदी आपल्याकडे आहे किंवा इंद्रायणी नदी आहे, याचं जे पोल्युशन आहे याच्यावर कधी चर्चा होती का? तुम्हाला माहिती आहे की आजही सरकारकडून लाखो करोडोचा निधी जातो नदी सुधार प्रकल्पांसाठी, नदी स्वच्छतेसाठी. तुम्ही सगळ्या लोकांनी कोरोनाच्या कालावधीमध्ये पाहिलेलं आहे की आपण कुणी काही प्रयत्न नाही केला, नद्या स्वच्छ झाल्या होत्या, झाल्या होत्या का नाही झाल्या होत्या? म्हणजे नद्यांना तुम्ही फक्त घाण करायचा प्रयत्न बंद करा, नद्या आपोआप स्वच्छ होतात, त्यासाठी करोडो रुपये घालवायची गरज नाहीये. परंतु कुठंतरी या मार्गाने सुद्धा भ्रष्टाचार चालू आहे असा माझा आरोप आहे. आज इंडस्ट्रीयल प्रदूषण हे सगळ्यात जास्त होतंय आणि या प्रदूषणामध्ये त्या स्थानिक अधिकारी असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, हे मिळून जुळून भ्रष्टाचार करतायत. त्याच्यामुळे नद्यांची परिस्थिती आज अशी आहे की त्याच्यामध्ये आपण हात सुद्धा घालू शकत नाही, पाणी पिणं तर लांबची गोष्ट. आणि याच्यामुळे तुमच्या माझ्या आपल्या मुलांच्या सगळ्यांच्या आरोग्यावर फार विपरीत परिणाम होत आहेत, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. असाच इथला ट्रॅफिकचा मुद्दा असेल, आज पुन्हा जुना पुन्हा बॉम्बे रोड आपला आहे तेवढाच आहे, किती वर्ष झालं पाहतो, त्याचं रुंदीकरण झालेलं नाही. ते रुंदीकरण व्हायला पाहिजे, काही ठिकाणी फ्लायओव्हर व्हायला पाहिजेत, ते होत नाहीयेत. वाहतुकीचे काही नियम बदलले पाहिजेत, ते बदलले जात नाहीयेत. हा आपल्याकडचा बिकट प्रश्न आहे.
मावळामध्ये अनेक लोक धरणग्रस्त झाले, परंतु त्यांना धरणग्रस्ताचा जो काही बेनिफिट मिळाला पाहिजे होता तो मिळालेला नाही, त्यापासून ती लोक वंचित आहेत. त्यांना मोबदला मिळाला पाहिजे होता तो मिळाला नाही, त्यापासून ते वंचित आहेत. खाली घाटाच्या खाली विमानतळासाठी जागा घेतली गेली, हायवेसाठी जागा घेतली गेली, त्याच्यापासून लोकांना नुकसान झालं पण त्यांचं बेनिफिट किंवा त्याचा मोबदला लोकांपर्यंत पोहोचलेला नाही. असे असंख्य प्रश्न आहेत आणि या प्रश्नावर कुठेतरी वाचा फोडण्याचं काम करायचंय म्हणून या निवडणुकीमध्ये उभं राहण्याची वेळ आलेली आहे.
तर माझा एक शेवटचा प्रश्न असेल की तुमच्यासोबत शेतकरी कामगार पक्ष आहे, BRS आहे, तर तुमच्या सभेला मग BRSचे नेते वगैरे काही प्रचाराला येणार आहेत का, KC राव वगैरे? आणि दुसरं, मावळामध्ये देहू रोड सारखी डिफेन्स फॅक्टरी आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, डिफेन्सची इन्स्टॉलेशन आहे, आपण पण फॉर्मर एम्प्लॉई आहे डिफेन्सचे, यांनी डिफेन्सचे जे लोक आहेत त्यांनी काही पाठिंबा वगैरे असं दिले का?
डिफेन्सचे मी ऑल इंडिया लेवलला काम केलेलं आहे ट्रेड युनियनच्या मार्फत. आमचा खडकी अम्युनिशन फॅक्टरी असेल, हाय एक्सप्लोजिव्ह फॅक्टरी खडकी असेल, DOD, COD, CQA, CQME, OD Talegaon या सगळ्या युनिट्सला जर तिथली लोकल दर 2 वर्षांनी इलेक्शन होती, एक काळ असा होता की माझं भाषण झाल्याशिवाय तिकडचं इलेक्शन झालेलं नाही. आणि डिफेन्समध्ये तुमच्यातले बरेचशा पत्रकारांना सुद्धा मी पूर्वी भेटलेलो असेल काही पत्रकार परिषदांच्या माध्यमातून, तर डिफेन्समध्ये माझा खूप चांगला संपर्क आहे. डिफेन्सच्या लोकांसाठी मी भरपूर काम केलेलं आहे आणि आताही आमच्या अजेंडावर तो मुद्दा आहे. आज तुम्हाला माहिती असेल की 2 वर्षापूर्वी या सरकारने ऑर्डनन्स फॅक्टरीचं खाजगीकरण करायला सुरुवात केलेली आहे, कॉर्पोरेटेशन आज केलेलं आहे आणि कदाचित या 24च्या इलेक्शन नंतर कधी त्याचं प्रायव्हेटेशन होईल. आणि मला डिफेन्सचा 25 वर्षाचा अनुभव आहे. डिफेन्सची जी हायेस्ट बॉडी आहे त्याच्यामध्ये मी JCM council ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये मी काम केलंय. मला माहिती आहे की डिफेन्सचं खाजगीकरण या देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने, या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने किती घातक आहे. आणि अशा या प्रायव्हेटेशनला विरोध करणं, त्याला थांबवणं ही काळाची गरज आहे. अन्यथा असं होईल की तुम्हाला एक साधं उदाहरण मी सांगेल की कुठलाही उद्योगधंदा हा उद्योजक फक्त प्रॉफिटसाठी करत असतो. डिफेन्सच्या बाबतीत हे लागू होत नाही. डिफेन्समध्ये जे काही प्रोडक्शन होतं ते फक्त वॉर सुरू झालं तरच उपयोगी होतं, अन्यथा त्याचा उपयोग नसतो. मग जर उद्या तुम्ही टाटा, बिर्ला, अंबानी यांना जर डिफेन्सचं प्रोडक्शन देताय आणि वॉर झालं नाही तर हे लोक काय करतील? वेळ प्रसंगी हे लोक यांचे सूत्र वापरून वॉर घडवून आणायला कमी करणार नाहीत, कारण यांचा माल खपला पाहिजे आणि म्हणून हे फार धोकेदायक आहे. आणि म्हणून या ऑर्डनन्स फॅक्टऱ्या, डेपो यांचं प्रायव्हेटेशन होण्यापासून वाचवणं, ते सरकारच्या ताब्यात ठेवणं याच्यासाठी भविष्यात काम करायचं आहे. त्यामुळे निश्चितपणे डिफेन्सचे सर्व कर्मचारी 100% माझ्या मागे राहतील.
आणि BRSची किंवा शेतकरी कामगार पक्षाची काही सभा वगैरे किंवा मोठे नेते येणार आहेत.
BRS आणि शेतकरी कामगार पक्षाचे बरीचशी नेते मंडळी ऑलरेडी माझ्या बरोबर आहेत. आता स्टेजवरही माझ्या डाव्या उजव्या बाजूला BRS आणि शेकापचेच लोक आहेत आणि प्रचारामध्ये त्यांचं काम जोरात चालू आहे. आणि भविष्यामध्ये जे काही आमच्या रॅली वगैरे निघतील त्याच्यामध्ये तुम्हाला BRS आणि शेकापचे लोक दिसून येतील.
अर्ज दाखल केला त्याच्यानंतर तुमच्यावर काय दबाव वगैरे टाकण्यात आला का? की दोन्ही पक्ष जे आहेत ते बलाढ्य पक्ष आहेत, त्यामुळे?
नाही, माझ्यावर कुठलाही दबाव आलेला नाही. त्याचं कारण असं की आम्ही प्रचारामध्ये तेवढा जोर घेतलेला नव्हता, म्हणजे मीडियाच्या माध्यमातून वगैरे आम्ही फार हायलाईट झालेलो नाहीये. आमचं काम अंतर्गत लेवलला चालू आहे, आमच्या ग्राउंड लेवलला मिटिंगा चालू आहेत, प्रत्यक्ष लोकांना भेटणं चालू आहे. आमचं टीम वेगवेगळ्या पद्धतीने काम करतायत. सगळीकडे मी जात नाहीये, सगळीकडे आमचे प्रमुख पदाधिकारी नसतात, तर सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने काम चालू आहे. त्यामुळे अजून जे काही तुम्ही म्हणताय की जे बलाढ्य उमेदवार वगैरे त्यांना आमच्या ताकदीचा अंदाज आलेला नाही.
तुम्ही मावळामध्ये जरा तुमचं प्रशस्त जास्त वाटतं, शहरी भागात कसा प्रकार तुमचा प्रचार, शहरी भागात कसा प्रचार करणार?
परत परत
कारण की तुम्ही जास्तीत जास्त मावळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये
असं आहे सर की मी प्रॉपर मावळातला आहे, मावळातले प्रश्न मला माहिती आहेत, मावळातल्या प्रत्येक गावामध्ये माझे नातेवाईक आहेत. परंतु माझा पूर्ण शिक्षण इकडं HS school Pimpri, Hindustan antibiotic स्कूलला झालेलं आहे. माझं कॉलेज पूर्ण संघवी केसरी कॉलेजला झालेलं आहे. त्यामुळे माझा संपर्क आजही जर पिंपरी चिंचवडमधले निम्मे नगरसेवक पाहिले तर माझे क्लासमेट किंवा मित्र आहेत, वेगवेगळ्या पक्षात आहेत परंतु मित्र आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की मित्र आतून मदत करतात, पक्ष कुठलाही असो.
ह्याच्या अगोदर तुम्ही निवडणूक लढवली कोणती?
मी कामगार क्षेत्रामध्ये अनेक निवडणुका लढवल्यात, मी उमेदवार उभे केलेत, मी पॅनल उभे केलेत.
वगैरे महापालिका
बाहेर मी कधी कुठली ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका काही लढवलेलं नाही.
आता कोणत्या मोठ्या पक्षाकडे तुम्ही उमेदवारी मागितली होती का?
नाही, मी कुणाकडनंही उमेदवारी मागितलेली नव्हती. आमचे पाटील साहेब जे आहेत, चंद्रशेखर पाटील साहेब, आमच्या रुपाली मॅडम असेल, विजय मोहिते असेल, बाजी सय्यद असेल, प्रफुल्ला मॅडम असेल, यांच्या आमच्या नेहमी चर्चा होतात, मिटिंगा होतात आणि आम्ही बसत असतो. त्याच्यामध्ये राजकीय चर्चा सुद्धा होती. आणि मग या सगळ्यांनी एकदा एक विचार केला की आपल्याला राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय सहभागी झालं पाहिजे. आणि त्यांना असं वाटलं असेल की मी लोकनेता, कामगार नेता म्हणून काम केलेलं आहे तर मी इलेक्शन लढावी. आणि त्यामुळे हा इलेक्शन लढवण्याचा निर्णय हा माझ्या एकट्याचा नाही, तर हा आमचा सगळ्या मित्रमंडळींचा एक सामूहिक निर्णय आहे. जसं मी असं म्हणेल की जसं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती, तसे आम्ही आता 5-7 लोकांनी माझ्याबरोबर इकडं पण स्वराज्य स्थापन करायची शपथच घेतलेली आहे.
राहायला शहरात आहे तुम्ही? राहायला कुठे शहरात आहे?
मी राहायला थेरगावमध्येच आहे.
सर, ट्रेड युनियनच्या माध्यमातून आपण कामगार संघटना, कामगार चळवळीच्या कार्यावर कार्य केलेलं आहे. तर असंघटित.
कामगार आणि संघटित कामगार याच्या बाबतीत आपली पुढची भूमिका काय असेल?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय सर. संघटित कामगारांना इकडे बऱ्याचशा गोष्टी मिळत आहेत, परंतु असंघटित कामगारांच्या बाबतीत थोडंसं आपल्याला खूप मोठ्या लेवलवर काम करावं लागेल. पण आजची जर परिस्थिती पाहिली तर संघटित कामगारांना सुद्धा असंघटित कामगारांसारखीच वागणूक मिळते. सध्याच्या सरकारने कामगार कायद्यामध्ये एवढे मोठे बदल केलेले आहेत की संघटित कामगारांना साधा संप करायचा सुद्धा अधिकार ठेवलेला नाही, तर त्यांना सुद्धा असंघटित कामगारांच्या लाईनीमध्ये आणून बसवलेलं आहे. आणि म्हणून आज कामगारांचा स्वतःचा लढा देण्याची ताकद कुठेतरी कमकुवत केली आहे सरकारने, म्हणून त्यांना आता बाहेरून सपोर्टची गरज आहे. आणि म्हणून जर माझ्यासारखा माणूस खासदार झाला, माझ्यासारखा माणूस जर संसदेत जाऊन बसला तर या कामगार लढ्याला खऱ्या अर्थाने धार येणार आहे.
इतर मराठी पक्ष म्हणतायत की सगळे मतदार माझे नातेवाईक आहेत, दुसऱ्या पक्षाचे उमेदवार म्हणतायत हे माझे नातेवाईक आहेत. तुम्ही मावळातले आहात, तर नातेवाईकाच्या या मतदानाला तुम्ही कसं पाहताय?
नाही, बरोबर आहे सर. नातेवाईक आता प्रत्येकाचे तसं जर पाहिलं तर आपण सगळेच एकमेकाचे नातेवाईक आहोत, परंतु मुळात मुद्दा हा आहे की प्रत्येकाची आपली एक विचारसरणी आहे, प्रत्येकाचा आपला एक पक्ष आहे. आणि आता सध्याचा जो आपल्या महाराष्ट्रातला जो माहोल आहे, म्हणजे कधी कधी लाज वाटते की आपण या वातावरणात आहोत. सगळ्यात जास्त राजकारणातला चिखल जो म्हणता येईल तो आता महाराष्ट्रात झालाय. आज जर मी उद्या एखाद्या मतदाराने जर शिवसेनेच्या उमेदवाराला उद्या ठाकरे गटाच्या याला मतदान केलं, उद्या त्याची गॅरंटी नाहीये की तो तिथंच राहील, किंवा त्याला मतदान केलं म्हणजे इनडायरेक्टली राष्ट्रवादीलाही केल्यासारखं आहे, काँग्रेसलाही केल्यासारखं आहे. जे की एखाद्याला काँग्रेसला करायचं नाही पण शिवसेनेला करायचं, त्याकडे पर्याय नाहीये, किंवा एखाद्याला बीजेपीला करायचंय पण शिवसेनेला करायचं नाहीये तर त्याच्याकडे पर्याय नाहीये. म्हणजे आज खऱ्या अर्थानं लोकांच्या मताची ताकद सुद्धा कुठेतरी यांनी हिरावून घेतलेली आहे सध्याच्या राजकीय नेत्यांनी. स्वातंत्र्य नाही ठेवलं ना. मला जर वाटलं की बाबा मला अजित दादाला मतदान करायचंय तर मला स्वातंत्र्य आहे का? कारण मी त्यांना केलं तर आपोआप ते बीजेपीलाही जाणार आहे आणि शिंदे गटालाही जाणार आहे की ज्यांना मला नाही द्यायचंय. तर कुठंतरी लोकांच्या मताचं स्वातंत्र्य सुद्धा या राजकारणाच्या गोंधळामध्ये हिरावून घेतलंय. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकशाही संकटात आहे, ही लोकशाही वाचवली पाहिजे. आणि मला वाटतं जेवढी या साईडची जबाबदारी आहे तेवढीच तुमची पण जबाबदारी आहे. मीडियाने आणि यांनी खऱ्या अर्थानं हे लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हा तुमचा प्रचार कधी,
माईक बंद.
बंद आहे का
तुमचा आवाज कडक आहे ना, त्यामुळे
नाही, चालू आहे.
आवाजाने?
येतोय आता?
हा प्रचार तुमचा कधीपासून चालू झाला?
चालू आहे.
येतोय आवाज?
बरोबर.
बोला बोला बोला.
नमस्कार. खऱ्या अर्थाने आम्ही शिवाजीराव जाधव साहेबांचा प्रचार गेले काही दिवसात सुरू केलेला आहे. अंतर्गत पद्धतीने आम्ही आमचं कार्यकर्ते, आमचं नेटवर्क यांच्यापर्यंत योग्य तो संदेश पोहोचवलेला आहे. त्यांनी गावोगावी जाऊन बैठका घेणं, आपल्या नातेवाईकांना सांगणं, आपल्या मित्रपरिवाराला सांगणं, काही संघटनांना सांगणं आणि त्यांच्यामार्फत शिवाजीराव जाधव साहेब हे कसे योग्य उमेदवार आहेत हा मेसेज आम्ही सर्व दूर पोहोचवलेला आहे. बाहेर फार काही जास्त आपल्याला दिसत नसेल, फक्त वाघेरे आणि बारणे यांच्या चकाचौंध पुढे आमचा आवाज जरी तुम्हाला कमी वाटत असेल तरी गुलाल आमचाच उधळला जाणार आहे याची आम्ही खात्री देतो.
ही लढत तिरंगी होणार आहे.
100% ही लढत तिरंगी आहे, पण आमचा उमेदवार जास्त फरकाने निवडून येणार हे मी तुम्हाला सांगतो.